टाकळी नावाचं एक छोटंसं गाव, डोंगरदऱ्यांच्या कुशीत वसलेलं. सभोवताली हिरवी झाडं, दूरवर निळा आभाळाचा पट्टा आणि ओढ्याजवळून वाहणाऱ्या पाण्याचा मधुर आवाज. गाव इतकं शांत की जणू काही काळ थांबला होता. वाऱ्याच्या झुळकीने वडाच्या झाडांची पानं हलत होती आणि त्याखालून गावकरी मोकळेपणाने बोलत होते. टाकळी गावात सूर्य उगवला की गावातलं सगळं काम सुरू व्हायचं. शेतकरी शेतात, बायका विहिरीवर आणि मुलं शाळेत. पण या सगळ्या गडबडीत काही जण वेगळेच होते. चार मित्र, रवी, विठू, आर्थिंग्या आणि भुऱ्या. हे चार मित्र गावात इपितर म्हणून प्रसिद्ध होते. गावात दिवसभर फिरणं, टवाळखोऱ्या करणं आणि याची त्याची मजा घेणं हे यांचं आवडीचं काम. दिवसभर मस्ती, गप्पा आणि छोट्या छोट्या खोड्या करायची त्यांची सवय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गावभर त्यांचाच आवाज घुमायचा. रवी सगळ्यात हुशार आणि धाडसी, विठू जरा शांत पण डोळ्यात कायम काहीतरी रहस्य. आर्थिंग्या नावासारखाच हट्टी. खरं तर याच्या नावामागे एक विलक्षण गोष्ट होती. याचा जन्म झाला आणि लगेच लाईट आली, म्हणून याच्या म्हाताऱ्याने त्याचं नाव विद्युत असं ठेवलं. पण गावातल्या पोरांनी त्याला आर्थिंग्या हे टोपण नाव दिलं. हा आर्थिंग्या फारच इपितर आणि कोणाचं न ऐकणारा होता. आणि चौथा होता भुऱ्या, म्हणजेच भारत. गटातला एकदम विनोदी पण जरासा घाबरट स्वभावाचा. तर त्या दिवशीही असंच काहीसं झालं. दुपार झाली होती आणि आकाशात सूर्य एकदम तापलेला. अजिबात वारा नव्हता आणि वातावरणात एक विचित्र शांतता पसरली होती. तेवढ्यात भुऱ्या म्हणाला, अरे ऐकताय का, आज मस्त ऊन पडलंय, चला ओढ्यावर जाऊन पोहू, मस्त थंडगार पाणी असेल. रवी लगेच उठला. ठीक आहे चला, कोण जास्त वेळ पाण्यात राहतो आज बघूयात. चारही जण आनंद उराशी बाळगून लगोलग ओढ्याकडे निघाले. रस्त्यातून जाताना हिरवीगार शेतं, बाजूला पिकलेलं ज्वारीचं पीक आणि दूरवर कावळ्यांचा आवाज येत होता. हळूहळू ते ओढ्याजवळ पोहोचले. पाण्याचा आवाज इतका शांत आणि गूढ होता की क्षणभर ते सगळे थांबलेच. विठूने पाण्यात पहिला हात बुडवला. अरे वा, पाणी मस्त थंडगार आहे. रवी ओरडला, चला मग मारा उड्या. आणि चौघही जण मस्त आनंद घेत पोहू लागले. काही वेळाने ते ओढ्याच्या काठी बसले. उन्हात शरीर चमकत होतं. आर्थिंग्या गवतावर पडून म्हणाला, जीवन म्हणजे असंच असतं का हो, पाणी, ऊन आणि मस्ती. सगळी त्यावर हसू लागली. तेवढ्यात भुऱ्याचं लक्ष गेलं. ओढ्याच्या थोडं पुढं एका झुडपाच्या आडून एक जुनी पायवाट वर चढत होती. त्या पायवाटेच्या टोकाला एक जुना वाडा दिसत होता. तो वाडा इतका शांत आणि ओसाड होता की क्षणभर सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडेच गेलं. रवी म्हणाला, अरे तिकडे बघा, काहीतरी घरासारखं दिसतंय. विठूने थोडं डोळे बारीक करून पाहिलं आणि म्हणाला, अरे तेच ते गावाबाहेरचं भुताटकी घर असावं बहुतेक. लोक म्हणतात तिथे एक काळा जादू करणारा राहायचा आणि अचानक तो मरण पावला. तेवढ्यात आर्थिंग्या म्हणाला, अरे मी तर ऐकलंय की त्याला भूतानं मारलं म्हणे. लगेच रवी म्हणाला, चला मग आपण तिकडे जाऊन बघूयात. भोऱ्या त्यावर म्हणाला, अरे थांबा, गावकरी म्हणतात ना तिथं जाऊ नका. एकदा कोणतरी गेलतं म्हणे आणि त्याला आतून आवाज येत होते. रवी त्यावर हसला, अरे भुऱ्या, तुझं ना काही झालं तरी घाबरायचं थांबत नाही का. चल फक्त बघायला जाऊया, आत नाही गेलं तरी चालत. आर्थिंग्याला मात्र ही कल्पना खूपच आवडली होती. अरे आपणच चार दोस्त गावातले धाडसी आहोत नाही का? चला ना आत बघूया त्या वाड्यात नेमकं काय आहे. सर्वजण उभे राहिले. सूर्य आकाशात थोडा झुकला. सावल्याही आता लांब झाल्या होत्या. त्या वर जाणाऱ्या पायवाटेवरून ते वाड्याकडे चालतच गेले. हळूहळू झाडं आता दाट होत गेली आणि वातावरण थंडगार झालं. पक्ष्यांचा आवाज थांबला. वारा पण आता जड झाला. आकाशात काळे ढग जमा होत गेले. समोर तो वाडा उभा, भला मोठा, काळपट आणि खूप वर्षांपासून सोडून दिल्यासारखा. कंपाऊंडचं गेट तुटलेलं होतं, पण अजूनही लोखंडी दार अर्ध बंद होतं. गेटवर शेवाळ जमा झालतं आणि दरवाजाच्या कडेवर मात्र कोळ्यांच्या जाळ्यांचा थर. रवीने गेटला हात लावला आणि धडाम असा आवाज करत ते लोखंडी गेट हललं आणि एक भयंकर कर्णकर्कश असा आवाज झाला. त्या आवाजाने सगळ्यांचे अंग थरथरले. भोऱ्या पुटपुटला, अरे आत जायचं का खरंच? त्यावर विठू म्हणाला, चला फक्त एकदा आत जाऊन बघू, काही नसलं तर परत येऊ. चारही जण गेटवरून उडी मारून आत शिरले. आतलं वातावरण पूर्णपणे थंडगार होतं. मातीचा वास, ओलसर भिंती आणि जमिनीवर पडलेली सुकलेली पानं. घराच्या खिडक्या अर्धवट तुटलेल्या होत्या. छपरावर वटवाघुळं उलटी लटकलेली आणि घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात अंधार आणि शांतता होती.
जणू कुणीतरी आपल्याकडेच पाहतंय असा भास चौघांनाही होऊ लागला. रवीने हळू आवाजात म्हटलं, अरे इथे कोणी खरंच राहत होतं का? हे तर फार भूतबंगल्यासारखं दिसतंय. तेवढ्यात आर्थिंग्या म्हणाला, अरे माझ्या आजोबा तर म्हणत्यात हे एका जादूगाराचं घर होतं. तो रात्री विचित्र विधी करायचा. गावकऱ्यांनी त्याला पकडलं आणि बेदम मारलं. आणि मग एका दिवशी अचानक गावकऱ्यांना त्याचं प्रेत सापडलं. लोकांचं म्हणणं आहे की त्याला भूताने मारलं होतं. तेव्हापासूनच हे घर बंद आहे. ते बोलतच होते आणि तेवढ्यात वरच्या मजल्यावरून ठकठक असा आवाज आला. सगळे क्षणभर गप्प झाले. वारा नव्हता तरीही आवाज आला होता. भोऱ्या जरा घाबरूनच मागे सरकला. अरे वरतून आवाज येतोय. विठूने मान वर केली. वरची खिडकी अंधारात बुडालेली. काही क्षणांनी ती खिडकी थोडी हलली आणि एक छायाचित्र क्षणभर दिसलं. विठूने डोळे मोठे केले. अरे तुम्ही पाहिलेत का? आर्थिंग्या हसूनच म्हणाला, अरे वारा असल, काही नाही. रवी, विठू, आर्थिंग्या आणि भोऱ्या चौघही आता घराच्या आतल्या खोल भागात गेले होते. धुळीचा थर जाड झाला. भिंतींची चुन्याची पुटं आता गळून पडली होती. प्रत्येक पावलावर जमिनीखालचं लाकूड चरचर करत होतं. वातावरणातही एक विचित्र वास पसरला, जुन्या लाकडाचा, ओलसर मातीचा आणि जणू कुणीतरी काहीतरी जाळल्यासारखा. रवीने भोवताल पाहत विचारलं, अरे इथे काहीच नाही, इतकं गावकरी घाबरतायत कशाला? त्यावर विठू म्हणाला, अरे पण भिंतीकडे पहा ना, काहीतरी लिहिलंय जुन्या अक्षरात. तेवढ्यात भोऱ्याचा आवाज आला, अरे इकडे बघा, हे काय आहे? त्यांच्यासमोर एका कोपऱ्यात एक जुना लाकडी संदूक ठेवलेला होता. संदुकावर गंजलेलं कुलूप होतं आणि झाकणावर काहीतरी खुणा खोदलेल्या, जणू कुणीतरी हाताने खणून काढल्यासारखं. आर्थिंग्या म्हणाला, चला हा उघडायचा का? रवीने काहीही न बोलता डायरेक्ट त्याला हात लावला. कुलूप आपोआपच कचकच असा आवाज करत सैल झालं. झाकण उघडल्यावर आतून एक थंड वारा बाहेर आला. जणू आत कुणी श्वास रोखून बसलं होतं आणि आता ते मोकळं झालं असावं. संदुकात एक लाल रंगाचा कपडा बांधलेला दिसला. कापडावर काळसर डाग होते. विठूने हळूवार ते उचललं आणि उघडू लागला. कपडा सुटल्यानंतर सगळ्यांनी त्यात पाहिलं. आतमध्ये होती एक मातीची बाहुली. ती बाहुली जरा विचित्र होती. चेहरा फारसा बनवलेला नव्हता, पण डोळ्यांच्या जागी लहानसे काटे खोचलेले होते. छातीजवळ काही काळसर दोरे गुंडाळलेले. क्षणभर सगळे गप्पच झाले. फक्त बाहेर वाऱ्याचा आवाज.
तेवढ्यात भुऱ्या म्हणाला, आयला ही काय विचित्र गोष्ट आहे रे. रवीने हातात ती बाहुली घेतली. काय माहिती लका, कदाचित जादूगाराची वस्तू असेल, एखादं जुनं खेळणं वाटते. अर्थिंग्या हसला. हीच का रे ती भूताची गोष्ट? काय फालतूपणा आहे, हे तर खेळणं आहे, तेही मातीचं. त्याने ती बाहुली रवीच्या हातातून हिसकावून घेतली आणि जमिनीवर आपटली. माती फुटली, काटे विखुरले गेले. लगेच विठू म्हणाला, अरे येड्या, तोडली कशाला? अशा गोष्टींची गंमत करायची नसते. पण आर्थिंग्या आणि भुऱ्या दोघंही हसत होते. चला, काही नसलं तरी या जागेत थंडी वाढते, निघूया आता. चारही जण बाहेर आले, गेट पार केलं आणि गावाकडे परत चालू लागले. सूर्य आता मावळला होता. दूरवरच्या ढगांमधून लाल प्रकाश झिरपत होता. जणू आकाशही त्या वाड्याकडे रोषाने पाहत होतं. आता रात्र झाली. टाकळी गाव आता अंधारात बुडालं. लोडशेडिंगमुळे वीजही गेली. सगळी घरे काळोखात. कधीमधी कुत्र्यांचा दूरवरून येणारा भुंकण्याचा आवाज आणि रातकिड्यांची किरकिर. रवी आपल्या घरात झोपला होता. आई बाबा सगळे गाढ झोपेत. रवीला मात्र अजिबात झोप लागतच नव्हती. खिडकीतून थोडा वारा येत होता, पण तरीही रवीच्या अंगावर घाम आला होता. त्याच्या कानात काहीतरी आवाज घुमला, कधी कुजबुजणं तर कधी सुस्कारा आणि कधी कधी तर हलकसं हसणं. त्याने डोळे लावले की लगेच त्याला जाग यायची. पण खोली पूर्णपणे अंधारात बुडालेली आणि खोलीभर घुमत होता फक्त घड्याळांच्या काट्यांचा आवाज. आणि तेवढ्यात त्याला कसलासा आवाज आला, एक क्षीण फुसफुसण्याचा, जणू कुणीतरी त्याचं नाव घेतंय. रवी, रवी. तो घाबरला. हळूच उठून खिडकीकडे गेला. खिडकीतून बाहेर पाहिलं, सगळं गाव काळोखात बुडालं होतं आणि चांदणंही ढगांच्या आड लपलेलं. आणि त्याचवेळी त्याला दिसलं एक काळसर आकृती. ती समोरच एका झाडामागे उभी होती, मोठ्या वडाच्या झाडामागे. तिचे हात लांब, पातळ आणि चेहरा अस्पष्ट, पण डोळे मात्र एकदम लालसर चमकत होते, अगदी जसे जसे त्या मातीच्या बाहुलीचे होते. ती आकृती हलकेच पुढे आली. रवी जरा घाबरून मागे सरकला. क क कोण आहे तिकडे? आकृतीने काहीही उत्तर दिलं नाही. ती थांबली आणि मग हळूच झाडामागून पूर्णपणे बाहेर आली. चंद्राच्या उजेडात तिचं रूप स्पष्ट झालं. ती मानवी नव्हती, ना स्त्री ना पुरुष, फक्त काळं सावलीसारखं शरीर आणि लालसर चमकणारे डोळे.
रवी एवढा घाबरला की त्याच्या घशातून आवाजच निघेना. त्याचे हातपाय थरथरू लागले. क्षणभर त्याला असं वाटलं की त्या आकृतीचे डोळे थेट त्याच्याकडेच रोखलेले आहेत. आणि मग एक मंद आवाज हवेत तरंगला, तूच तूच तोडलीस ना माझी बाहुली. रवी प्रचंड घाबरला आणि त्याने झटक्यात खिडकी बंद केली. त्याने स्वतःला समजावत झोपायचा प्रयत्न केला. रात्र त्याच्यासाठी खूपच लांब होत गेली. अजिबात झोप लागत नव्हती, फक्त काळोख आणि भीती. दुसऱ्या बाजूला गावाच्या टोकावर विठूचं घर. विठू गाढ झोपेत होता. त्याच्या खोलीत एक जुना पंखा हळूहळू घरघर करत होता. आकाशात ढग जमा झाले होते आणि अचानक पंखा थांबला. घरात पूर्णपणे शांतता पसरली. त्या शांततेत कुठेतरी हलक्या सुसाट वाऱ्याचा आवाज आला. विठूच्या कानात काहीतरी कुजबूज ऐकू आली. त्याने चादर ओढली, पण त्या कुजबुजीचा आवाज मात्र आता अगदी जवळून आला. त्याने आवाजाचा कानोसा घेतला आणि त्याला धडकीच भरली, कारण कुणीतरी त्याचंच नाव घेत होतं. विठू, विठू. त्याने झटक्यात डोळे उघडले आणि समोर पाहिलं तर त्याच्या अंगावर काटाच आला. खोलीच्या कोपऱ्यात तीच काळसर आकृती उभी होती. लांबलचक हात, वाकलेली मान आणि लालसर चमकणारे डोळे. ती सावली हलक्या पावलांनी पुढे आली. विठूने तोंड उघडायचा प्रयत्न केला, पण आवाज काही निघेना. त्याच्या अंगातलं रक्त गोठल्यासारखं झालं. ती आकृती थांबली आणि मंद पण भेदक आवाजात म्हणाली, माझी बाहुली तूच मोडलीस ना? सांग. विठूच्या डोळ्यात भीतीने अश्रू आले. तो थरथरला. काही बोलायच्या आतच ती आकृती अचानक जवळ आली. तिचा चेहरा अगदी त्याच्या चेहऱ्याजवळच. तिच्या श्वासाचा वास एकदम ओलसर मातीसारखा आणि सडलेल्या लाकडासारखा. विठू घाबरून मोठ्याने ओरडला, आई! घरातले सगळे जागे झाले. आई, वडील आणि त्याचा भाऊ सगळे त्याच्या खोलीत आले. पण तेव्हा मात्र आकृती गायब झाली होती. काय झालं रे विठू? आईने विचारलं. तो काहीही बोलला नाही, फक्त घामाघूम डोळे मोठे करून बसला होता. वडिलांनी त्याला पाणी दिलं. अरे, स्वप्न बघितलं असेल, जास्त विचार नको करूस, झोप निवांत. विठूने मान हलवली, पण त्याच्या मनात त्या आवाजाचा प्रतिध्वनी घुमत होता.
त्याच रात्री गावाच्या दुसऱ्या टोकाला आपल्या शेतावर आर्थिंग्या झोपलेला होता. आकाशात काळे ढग दाटलेले, दूरवर वीज चमकत होती, पण पाऊस नाही, फक्त गार हवा आणि अंधाराचा समुद्र. तो पाठीवर झोपलेला होता. चेहऱ्यावर वारा लागून त्याला चांगलीच गाढ झोप लागली होती. आणि अचानक त्याला असं वाटलं की कोणीतरी त्याच्या छातीवर बसलेला आहे. श्वास घ्यायलाही त्याला त्रास होऊ लागला. तो झटक्यात डोळे उघडतो आणि पुढच्या क्षणी त्याचा जीव भीतीने गोठतो. त्याच्या छातीजवळ एक काळसर आकृती बसलेली होती. ती जिवंत नव्हती. तिचं शरीर धुरासारखं, पण हात थंडगार. ती हळूहळू त्याच्या चेहऱ्याजवळ आली. आर्थिंग्याने हालायचा प्रयत्न केला, पण त्याचे हात, पाय सगळं काही गोठलेलं. जणू कुणीतरी त्याला घट्ट पकडून ठेवलं होतं. ती आकृती आता अगदी जवळ. तिचे लाल डोळे त्याच्या चेहऱ्याजवळ चमकले. ती म्हणाली, तूच ना, तूच माझी बाहुली मोडलीस ना? आर्थिंग्या श्वास घेण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा श्वास जड होत गेला. त्याच्या छातीवर दाब वाढतच गेला आणि त्याच्या घशातून असा मंद आवाज निघाला. मोठ्याने वीज चमकली आणि क्षणभर आकाश उजळलं आणि त्या प्रकाशात ती आकृती स्पष्ट दिसली. तिचा चेहरा मातीसारखा फाटलेला, डोळ्यात रक्त आणि ओठांवर विचित्र हसू. वीज गेली आणि पुन्हा अंधार झाला आणि तेवढ्यात ती आकृती गायब झाली. आर्थिंग्या प्रचंड घाबरला आणि धावतच खाली गेला. आता रात्रीचे साडेतीन वाजले होते. टाकळी गाव अंधारात गाडलेलं होतं. फक्त कधीमधी दूरवर वडाच्या झाडामागून एखादी वीज चमकायची आणि पुन्हा सर्व काही शांत. भुऱ्या आपल्या घरात पलंगावर वळून पडला होता. त्याच्या मनात दिवसभराच्या गोष्टी घोळत होत्या. त्यालाही अजिबात झोप लागत नव्हती. थोड्याच वेळात त्याला कसलासा आवाज ऐकू आला. जणू कोणीतरी घराच्या मागच्या दरवाजावर नखाने खरवडत होतं. भुऱ्याचं हृदय धडधडू लागलं. त्यानं पांघरून बाजूला केलं आणि मोठ्याने म्हणाला, कोण आहे? त्याचा आवाज थरथरला, पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. फक्त वारा खिडकीतून आत शिरला आणि दिव्याच्या ज्योतीनं थरथर केलं. आवाज पुन्हा आला. तो उठला आणि हळूवार दरवाजाकडे गेला. दरवाजा उघडला तर बाहेर काळोख पसरला होता. थोड्या अंतरावर रस्त्याच्या टोकाला काहीतरी हलत होतं. त्याने डोळे बारीक करून पाहिलं आणि त्याचं रक्तच गोठलं. एक काळसर आकृती, तीच आकृती जी त्याच्या मित्रांनाही दिसली होती. ती आकृती झाडामागून पुढे आली. भुऱ्याही घाबरून मागे सरकला.
क क कोण आहेस तू? त्याने थरथरतच विचारलं. ती आकृती थांबली. थंड वाऱ्याच्या झोताने तिचं रूप धुरासारखं डुललं आणि ती म्हणाली, तूच तूच मोडलीस ना माझी बाहुली. त्याचा घसा कोरडा पडला. नाही नाही, मी मी काय नाही केलं. ती आकृती हसली, एक भेसूर दात खाणारं हसू. मला माहीत आहे तूच मोडलीस, म्हणून आता तुझी वेळ आली. भुऱ्या घाबरून घरात पळाला आणि जोरात ओरडला, आई आई. आई वडील धावतच आले. काय रे, काय झालं? भुऱ्याने बाहेर हात दाखवला, पण बाहेर मात्र काहीच नव्हतं. फक्त दरवाजाजवळ मातीच्या तुकड्यांचा छोटा ढीग पडला होता. जणू कुणीतरी बाहुली पुन्हा बनवायचा प्रयत्न करतंय. त्या रात्रभर कोणालाही झोप लागली नाही. सगळ्यांच्या घरात विचित्र शांतता होती. कधी खिडकीतून सुसाट वारा, तर कधी एखादं किरकिर हसणं. सकाळ झाली, सूर्य उगवला, पण आज हवा जरा जास्तच गडद वाटत होती. चिमण्या पण ओरडत नव्हत्या. रवी, विठ्ठू, आर्थिंग्या, जो अजूनही थोडा घाबरलेला होता, आणि भोऱ्या चौघही एकत्र आले. चौघांच्या चेहऱ्यावर झोपेचा थकवा आणि डोळ्यात भीती होती. विठू म्हणाला, अरे माझ्या घरात रात्री ती सावली दिसली, तिचे ते लाल डोळे खूपच भयानक. रवीनेही मान डोलावली. अरे मलाही दिसली. भोऱ्यानेही थरथरत्या आवाजात सांगितलं, अरे तुम्हालाही, मलाही दिसली. आर्थिंग्या मात्र शांत होता. त्या तिघांनी आर्थिंग्याला विचारलं, काय रे, तुला नाही का दिसली? त्याच्या कपाळावरचा घामच सर्व काही सांगून जात होता. त्या तिघांनीही लगेच ओळखलं. तेवढ्यात आर्थिंग्या म्हणाला, अरे मला वाटतंय आपण त्या वाड्यात गेलो आणि ते बाहुलं मोडलं ना, त्याच्यामुळेच ती आकृती आपल्याला दिसली असावी. ती मला म्हणत होती की तूच तोडलीस ना ती बाहुली. चारही मित्र शांत झाले. फक्त थंड वारा वाहत होता. त्यांच्या चेहऱ्यावर आता अजिबात खेळकर भाव नव्हते. फक्त एकच प्रश्न, की ती आकृती नक्की कोण आहे आणि आता पुढे नक्की काय होईल? तेवढ्यात आर्थिंग्या म्हणाला, चला ही सगळी गोष्ट माझ्या आज्याला सांगू, त्याला गावातलं सगळं ठाऊक आहे. ते चौघेही आर्थिंग्याच्या घरी पोहोचले. घरासमोरचं कौलारू ओसरी, बाजूला एक विहीर आणि आतून येणारा अगरबत्तीचा मंद सुगंध थोडा शांतीचा भास देत होता. आर्थिंग्याचा आजा बाहेर झोक्यावर बसलेला होता. ते चौघही आज्याच्या जवळ गेले आणि घडलेली सर्व घटना त्याला सांगितली. ओढ्यावरचं पोहणं, ते जुनं घर, लाल कापड, ती मातीची बाहुली आणि रात्री दिसलेली ती काळी आकृती.
आर्थिंग्याचे आजोबा दौलतराव त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर भाव आले. क्षणभर शांत राहून ते म्हणाले, अरे तो घराचा शाप आहे पोरं हो. तो जादूगर काय साधा नव्हता. ते ऐकून सर्वजण थरथरले. दौलतराव पुढे म्हणाले, अरे तो माणूस काळी जादू करायचा, गावकऱ्यांना त्रास द्यायचा. एका दिवशी त्याचं काहीतरी जादू उलटलं आणि भूतांनीच त्याला ठार केलं. त्याचा आत्मा मग गावकऱ्यांना छळू लागला. शेवटी एका मांत्रिकानं त्याचा आत्मा एका लाल कपड्यात बांधला आणि त्यावर रक्षण धागा बांधून त्या घरातल्या संदुकात ठेवला. तो रक्षण धागा तुम्ही तोडला, आता तो आत्मा पुन्हा मोकळा झालाय. ते सगळं ऐकून सगळ्यांच्या अंगावर शहारे आले. रवीने थरथरतच विचारलं, आजोबा आता काय करावं? दौलतराव पुन्हा म्हणाले, अरे आता तुम्ही लगेच त्या मांत्रिकाकडे जा. तोच पुन्हा त्या आत्म्याला बांधू शकतो. उशीर झाला तर संकट ओढावेल. पळा लवकर. चारही मित्रांनी क्षणाचाही विलंब न करता गावाबाहेरच्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या त्या मांत्रिकाच्या झोपडीकडे धाव घेतली. झोपडीभोवती काळा धूर आणि आतमध्ये मंद ज्योतीत मंत्रोच्चार चालू होता. मांत्रिकाने त्यांचं ऐकलं आणि गंभीरपणे मान डोलावली. तुम्ही जे केलं ते फारच भयंकर होतं, पण अजून वेळ गेली नाही. त्याने काही तांदूळ, कुंकू, काळं धूप आणि नवीन माती आणायला सांगितली आणि पुन्हा मंत्रोच्चार सुरू केला. वारा सुसाट सुटला, मोठमोठ्याने झाडं हलू लागली आणि पुन्हा एकदा ती काळी आकृती धुरासारखी दिसू लागली. मांत्रिकाचा आवाज गडगडला, ए आत्मा, ज्या बाहुलीतून तू मुक्त झालास त्या बाहुलीत परत जा. मांत्रिकाने पुन्हा तसाच एक बाहुला बनवला. क्षणभरासाठी आकाशात कडाडून वीज चमकली. ती आकृती धुरात विरली. मातीच्या नव्या बाहुलीत एक झोत गेला आणि ती हलकीशी थरथरली. मांत्रिकाने लगेच ती बाहुली लाल कपड्यात गुंडाळली आणि त्यावर पुन्हा एक रक्षण धागा बांधला आणि तो कापड त्याने एका पितळी भांड्यात ठेवला आणि त्या चौघांना म्हणाला, आता ही वस्तू कुणीही उघडायची नाही. ही इथेच माझ्याकडेच राहील. आता गाव सुरक्षित आहे. चारही मित्रांनी सुटकेचा निश्वास सोडला. ते गावात परतले, पण त्या दिवसानंतर मात्र ते चौघेही त्या घराकडे फडकलेही नाही. तो अनुभव अजूनही आठवला की त्यांच्या अंगावर सरसरून काटे येतात.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.